हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी.
ठेवायचेच आहेत. पूर्ण 100% एखादी शाळा होऊ शकते, परंतु पूर्ण आमच्याकडे एकही विद्यार्थी असं नाही, म्हणजे कमी अप्रगत असं नाही असं म्हणता येणार नाही. मग ते विद्यार्थी पहिले आपण हेरायचे आहेत आणि त्यांच्यासाठी आपण काय केलं हे आपण ते
सगळीकडे अख्ख्या देशभरती, महाराष्ट्रावरती आहे, चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक प्रशिक्षणातून किंवा आपण त्याच्यामध्ये सर्वजण काम करत आहोत, नवीन असं त्याच्यामध्ये काही नाही. तर हे जे धोरण जे गव्हर्नमेंट राबवत आहे ते आता NEP 2020 आपल्या सगळ्यांना टॉपला 10-10 फोटो लागतात, काढून घ्या.
आणि संख्याज्ञान यास विशेषत्वाने प्राधान्य दिलेलं आहे आणि ते आपल्याला या कृती 5 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार आपल्याला या प्राथमिक स्तरावर मूलभूत पायाभूत क्षमता, साक्षरता आणि संख्याज्ञान या विशेष करून आपल्याला विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करून त्याचा कालावधी दिलेला आहे. त्या
तिघांच्या बोलण्यात तरी एकच गेलं की तुम्ही काम करा लेखी. कोणीही असं सांगितलं नाही की तुम्ही प्रॅक्टिकली आधी काम करा आणि नंतर भरा, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे आपण दिलेली माहिती भरणार आहोत आणि तशा
प्रॉब्लेम असेल, काय असेल, ॲक्सेप्टेड.
कदाचित ते सेकंडरी पण जातील ना.
पण अरे आपण एका ठिकाणी गेलो ना, तिथं परत तुम्ही वेगळ्या लोकांसोबत जा, एक वेगळा आनंद असतो.
तुमची
मी तो अनुभव घेते. एका ठिकाणी बऱ्याच
हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू.